अकोल्यात रुग्णवाहिका संघटना आणि वाहतूक पोलिसांमध्ये मोठा वाद पेटला आहे. वाहतूक पोलिसांनी रुग्णवाहिका चालकाला दंड केल्यानं संघटना आक्रमक झाली आहे.
या ठिकाणी वाहतूक निरीक्षक साहेब आले आणि कुठली सूचना न देता या ठिकाणी उभ्या गाड्यांना अ, त्यांनी चलन फाडलेलं आहे. चलन फाडण्यामागचं कारण चुकीचं असं आहे की या ठिकाणी वीस ते पंचवीस वर्षापासून रुग्णवाहिका उभ्या राहतात आणि हे कुठलंही नो पार्किंग झोनचं कुठलंही बोर्ड या ठिकाणी नाही आहे आणि अ, कुठल्याही रोडवर किंवा ही गाडी उभी नव्हती, त्यामुळे ती गाडी नेहमीप्रमाणे त्या जागेवरच उभी असल्या कारणा असल्यावरही साहेबांनी जे फाईन दिलेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही एस पी साहेबांना निवेदन देऊन अशी विनंती केलेली आहे की ते चलन रद्द करण्यात यावे आणि अ, वाहतूक सा- निरीक्षक साहेबांनी जी कारवाई केली ही अत्यंत चुकीची आहे, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा ही कारवाई व्हायला पाहिजे अशी आक्रमण रुग्णवाहिका युनियनच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. आणि समजा ही जर मागणी पूर्ण न झाल्यास आक्रमण रुग्णवाहिका युनियनच्या वतीने आंदोलन करण्यात येईल अशी शासनांना अ, याची नोंद सुद्धा आम्ही या ठिकाणी दिलेली आहे.